श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेवेकऱ्यांनो, परमपूज्य गुरु माऊली यांनी आपल्या हितगुजमधून नित्यसेवा आणि सर्व पारायण किती करावे याबद्दल खूप छान माहिती सांगितली आहे. प्रत्येक सेवेकऱ्यांनी का नित्यसेवा करावी आणि प्रत्येक ग्रंथाचे किती पारायण एका वर्षात करावे याबद्दल सांगितले आहे. गुरुमाऊली सांगतात, वर्षभरात प्रत्येक सेवेकऱ्यांनी श्री स्वामीचरित्र सारामृत एकशे आठ पारायण, दुर्गा सप्तशती ग्रंथाचे एकशे आठ पारायण, मल्हार सप्तशतीचे बावीस पारायण, श्री गुरुचरित्र ग्रंथाचे सात पारायण, नवनाथ भक्तिसार छत्तीस पारायण आणि संक्षिप्त श्रीमद भागवत छत्तीस पारायण करावे. त्याचप्रमाणे सेवेकऱ्यांनो, ज्यांना आपल्या जीवनात स्वामी सेवेने खरोखरच बदल घडवून आणायचे आहेत त्यांनी पुढीलप्रमाणे स्वामी सेवा करावी. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा रोज अकरा माळा जप, श्री स्वामीचरित्र सारामृताचे रोज तीन अध्यायांचे क्रमशः पाठ, रोज एकदा श्री सुक्ताचा पाठ आणि रोज रात्री श्री कालभैरव अष्टकाचा अकरा वेळा पाठ. ही सेवा नित्य केल्यास पत्रिका नशीब कितीही खराब असू, स्वामी समर्थ प्रत्येक तुमची पूर्तता कशी करतात हे तुम्ही फक्त बघाच. सेवेकऱ्यांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.